नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, आपण देवांना नैवेद्य दाखवतो. नैवेद्याचं ताट कधीही जमिनीवर ठेवू नये आपल्याला माहिती आहे. आपल्या सर्वांकडे एवढे नैवेद्य दाखवण्यासाठी पाट असतीलच असं नाही. तर आपण नैवेद्य दाखवण्यासाठी या पद्धतीचे नैवेद्याचं ताटाचं आसन भेटतं बघा. हे आसन आपल्याला बाहेर विकत देखील भेटतात, परंतु हे आसन मी घरी शिवलेले आहेत. तुमच्याकडे जर का मशीन असेल, शिलाई मशीन असेल तर तुम्ही देखील या पद्धतीचे वेगवेगळ्या कापडांपासून, वेगवेगळ्या लेसींपासून नैवेद्याचं ताट ठेवण्यासाठी आसन बनवू शकतात. तर इथे मी पानाच्या आकाराचं नैवेद्याचं ताटाचं आसन बनवलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण घरी बनवू शकतो. तर बघा, सुंदर अशी लेस लावलेली आहे आणि बाजूनीसुद्धा मी एक बारीक अशी सुंदर अशी लेस लावलेली आहे. तर हे ब्लाऊज पीसमधले जे उरलेले कापड असते त्या कापडांपासून मी हे नैवेद्याचं ताट शिवलेलं आहे. या ठिकाणी बघा, छोटं ताट किंवा डिश ठेवण्यासाठी इथे मी छोटं काठ पदरापासून एक नैवेद्याचं ताट शिवलेलं आहे. तुम्ही गोल आकारात देखील नैवेद्याचं ताट शिवू शकतात. काही टायमाला बघा, आपण आपल्या घरात पूजा असते, मग देवांसाठी नैवेद्य असतो, स्वामींसाठी नैवेद्य असतो किंवा इतर पूजेसाठी नैवेद्य असतो. मग अशा वेळेस आपल्याला दोन तीन नैवेद्य भरावे लागतात. तर इथे मी दोन तीन प्रकारची नैवेद्याची ताटं शिवून ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे आपण काही वेळेला छोट्या डिशीमध्ये देखील नैवेद्य भरत असतो. मग छोट्या डिशीसाठी तुम्ही या ठिकाणी गोल आकाराचं, चौकोनी आकाराचं किंवा छोटी वाटी आपण नैवेद्याची ठेवत असतो, त्या वाटीसाठी तुम्ही अगदी छोट्या चौकोनी आकाराचं देखील नैवेद्याचं ताट तुम्ही शिवू शकतात. तर पहा, इथे मी मशीनवर या पद्धतीने हे केळीचं पान, आपण ज्याला केळीचं पान म्हणतो, ते मी शिवलेलं आहे आणि त्याला या पद्धतीने बघा अशी बारीक लेस आणलेली आहे. ही लेस मी बाजूने लावत आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर हे नैवेद्याचं ताट तुम्हाला विकत देखील मिळतं. आत्ता सध्या खूप ट्रेंडिंग असलेलं हे नैवेद्याचं ताट किंवा खणापासून बनवलेलं नैवेद्याचं ताट खूप छान छान बाहेर विकत देखील मिळतात. आणि तुम्ही जर का तुमच्याकडे शिलाई मशीन असेल तर तुम्ही घरी देखील कापड आणून किंवा आपण काही ब्लाऊज पीस बघा साड्यांमधले शिवत नाही, मग असे उरलेले जे ब्लाऊज पीस असतात, काठपदराचे ब्लाऊज पीस असतात, यांपासून तुम्ही छान सुंदर असं देवासाठी, स्वामींसाठी नैवेद्याचं ताट तुम्ही शिवू शकतात. मग तुम्ही गोल आकारात किंवा पानाच्या आकारात, केळीच्या पानाच्या आकारात देखील तुम्ही हे नैवेद्याचं ताट शिवू शकतात. सुंदर असं हे नैवेद्याचं ताट बघा छान दिसत आहे. हिरवा कलर छान दिसतो, खणाचा कलर छान दिसतो. तर बघा, या ठिकाणी मी सेंटरला एक लेस माझ्याकडे शिल्लक होती ती लावून घेत आहे. या पद्धतीने ब्लाऊज पीसला देखील लेसेस असतात. या लेसेस फेकून न देता तुम्ही या केळीच्या पानाला नैवेद्याच्या ताटाला तुम्ही तुमच्या इच्छेने लावू शकता. तर या ठिकाणी बघा, ही अशी एक बॉर्डरमध्ये लेस मिळते. तुम्ही तुम्हाला जी डिझाईन हवी आहे त्या डिझाईनमध्ये तुम्ही असा बंडल किंवा सुट्टी तुम्हाला हवी असेल तितकी दोन मीटर चार मीटर अशा पद्धतीची लेस आणून तुम्ही छान सुंदर असे तुमच्या घरातल्या देवांसाठी नैवेद्याचे पान, नैवेद्याचे ताटाचं आसन तुम्ही बनवू शकतात. व्हिडिओमध्ये दाखवलेलं नैवेद्याचं ताट तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुम्ही जर का शिलाई मशीनचं काम करत असाल किंवा तुमच्या घरात शिलाई मशीन असेल तर तुम्ही देखील या पद्धतीचे छान सुंदर सुबक असे आपल्या स्वामींसाठी देवांसाठी नैवेद्याचे ताट बनवू शकतात. त्याचप्रमाणे जे छोटे चौरंग असतात त्यावर आपण देव ठेवतो त्यांच्यासाठी देखील तुम्ही स्क्वेअर आकारात छान असं आसन बनवू शकतात.